बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राजमाता जिजाऊ आणि दुर्गा मातेचं स्मरण करण्यासाठी मालवण शहरात मंगळवारी सकाळी दुर्गा माता दौड आयोजित करण्यात आली होती. या दौडला मालवण भरड येथील भरड नवरात्रोत्सव मित्रमंडळाच्या दुर्गा मातेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.